हॅलो फ्रेंड्स, हे आहे पु ल देशपांडे गार्डन पुण्यातलं. स्वारगेटपासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर हे आहे. दांडेकर पुलाच्या जवळ पु ल देशपांडे गार्डन आहे. खूप सुंदर असं हे निसर्गरम्य वातावरण आहे. अतिशय छान छान असे स्पॉट दिलेले आहेत तिथे, छोटे छोटे स्पॉट आहेत तिथे. फोटो सेशनसाठी वगैरे भरपूर काही ठिकाणं आहेत. पहा, हे ह्या ठिकाणी असं मस्तपैकी असं पाणीसुद्धा दिलेलं आहे. पाणी म्हणजे खेळण्यासाठी पाणी आहे. भरपूर जण एन्जॉय करतात ह्या पाण्यातसुद्धा, लहान मुलं. आणि नंतर धबधबा वगैरे आहे, शॉवर, हे बघा धब धबधबा आहे. एकदम छान असं सर्व काही इथं आपल्याला अनुभवता येणार आहे. धबधबा, छोटे छोटे मुलांसाठी पाण्यासाठी पाण्याचे स्पॉट आहेत खेळण्यासाठी, फोटो सेशनसाठी भरपूर काही आहे. आणि सुंदर असं हे वातावरण इथं म्हणजे खूप छान गार्डन वगैरे आहे. नक्की विजिट करा, आवडलं असेल तर. फोटो सेशनसाठी तर खूपच सुंदर ठिकाण आहे. पहा, हे भरपूर ठिकाणी असे छोटे छोटे झरे दिलेले आहेत.